शहादा तालुक्यातील कळंबू गावातल्या शेतीत रसायनांचा भरमसाठ वापर होत होता आणि शेतकऱ्यांवर याचे विपरीत परिणाम होत होते.
दरवर्षी सरासरी पन्नास लोकांना तरी फवारणीमुळे आजारी पडतात, कोणाला बी पीचा त्रास व्हायला लागून जातो.
कोणाचा दम लागल्यासारखं श्वासला प्रॉब्लेम व्हायचा.
अशातच एके दिवशी गावात एक दुर्दैवी घटना घडली. गावातले आघाडीचे शेतकरी कैलासजी भोरसे सतत तीन दिवस शेतात रसायनांची फवारणी करत होते आणि अचानक त्यांची तब्येत बिघडली.
फवारणी केल्यानंतर ते हळूहळू त्यांच्या शरीरात पसरायला लागलं.
नंदुरबारला घेऊन गेले, दोन तीन दिवस ॲडमिट केलं, पण शेवटी ते बिचारे हाती आलेच नाही.
या भयावह घटनेने संपूर्ण गाव हळहळलं.
तर म्हणजे दोन दिवस गावात तर चूलही पेटली नव्हती कोणाच्या घरी.
कैलासजींच्या पत्नी संगीताताई आपल्या पतीच्या निधनाने पार खचून गेल्या.
माझं आता कसं होईल, मला जास्त हा प्रश्न होता.
संगीताताईंनी इतकी धास्ती खाल्ली होती की शेतीही सोडायची आणि गावही सोडायचं असा पक्का निर्धार त्यांनी केला.
ती म्हणे मला शेती नाही करायची, शेतीमुळे माझं एवढं आयुष्य बर्बाद झालंय, तर काय करू शेती करून, काय करू मी पुढे, आणि माझ्या भविष्यात माझ्या मुलाचं काय होणार आहे, तेच तेच राहणार आहे, तेच तेच रडगाणं आहे, काय आहे शेतीमध्ये, काय भेटणार आहे.
पण गावातल्या जगज्जननी महिला शेतकरी गटाला हे पाहवत नव्हतं.
त्यांना आम्ही धीर दिला की नका ताई, गाव सोडून नका जा, आज आपल्याला म्हणजे पूर्ण आपलं एवढं अर्ध आयुष्य इथंच एकमेकींच्या सोबत सहवासात गेलेलं आहे, तर याच्या पुढे पण आपण एकमेकांचं सुख दुःख सगळं सांभाळून घेऊ.
रासायनिक कीटकनाशकांच्या वाट्याला न जाता सेंद्रिय पद्धतीने सुद्धा विषमुक्त शेती होऊ शकते असा विश्वासही महिलांनी संगीताताईंना दिला.
आपल्याला रासायनिक फवारणी करायची नाही, तुम्ही घाबरू नका, आपल्याला सर्व जैविक पाला पाचोळ्यांनी आपण असं त्याच्यापासून आपल्याला शरीराला काही घातक नाही.
सर्व महिलांनी मिळून संगीताताईंच्या मनातली भीती दूर केली.
माझ्या मनात असं काढून काढून माझं मन थोडंसं बदलून टाकलं त्यांनी.
मग शेवटी त्यांनी होकारच दिला गटामध्ये यायला आणि शेती करायला.
पावला पावलावर संगीताताईंना गटातील महिलांची साथ मिळू लागली आणि शेती सोपी झाली.
सगळ्या महिला मिळून निर्जिक पद्धतीने कामं केली, त्यांचे म्हणजे सगळेच प्रश्न एकदम सोपे झाले. एक आरोळी दिली की सगळ्या जणी तयार राहायचो.
कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाशिवाय शेती होत असल्यानं संगीताताईंचा उत्साह वाढला.
या शेतीमध्ये फवारा म्हणजे नाहीच आहे विकतचा, आमचा झालपाडा सर्व पोट तोडूनच आम्ही फवारा मारला होता. विकत फवाराच आणला नाही आजपर्यंत.
आज संगीताताईंची शेती मस्तपैकी फुलली आहे.
एकदम असं वाटतंय मी त्या शेतामध्ये मी दिसत नाही, असा एवढा कापूस झालाय, आनंद वाटतंय मला. असं वाटतंय सर्व सर्वजण सांगताय ते तुझं आज या, या वेळेस तुझं सर्व कर्ज पण नील होऊन जाईल.
आज म्हणजे त्यांचं शेत पाहून त्या इतक्या खुश होतात ना की बुवा मा मी पण करून दाखवते काही, माझ्यातही हिंमत आहे.
शेती आणि गाव सोडून जाण्याचा निर्णय संगीताताईंनी आता बदललाय. जगण्याचा एक नवा आत्मविश्वास, एक नवी उमेद त्यांच्यामध्ये आली आहे.
चांगलं वाटतंय बुवा, असं आपलं पण जीवन नवीन नवीन चांगलं होईल. आपण इथंच थांबायचंय, इथंच राहायचंय, आता गाव सोडून जायचं नाही असं असं वाटतंय मला आता.